नमस्कार मित्रांनो, Bigg Boss Marathi Season 5 आज आहे तो भाऊचा धक्का. पण पूर्ण आठवड्यात आपण बघितलं की वोटिंग लाईन होत्या क्लोज, कोणीच म्हणजे एलिमिनेट होणार नाही. पण जर का वोटिंग झाले असत्या, आता हे चार जण जे नॉमिनेटेड होते त्याच्यामध्ये अभिजित सावंत, अंकिता, निकी आणि वर्षाताई, आता या चार जणांमध्ये नक्की खरंच वोटिंग झाली असती तर कोण वरती असलं असतं, कोण बॉटमला असलं असतं? सगळ्यांचं मत ते असं आहे की बाबा वर्षाताई बॉटमला असल्या असत्या किंवा मग बाकीचं कोणतरी वरती असलं असतं. पण हे काही चुकीचं आहे, तर त्याची आम्ही खुलासा आज करणार आहे. तर त्याच्यापूर्वी जर का तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं, प्लीज मित्रांनो सबस्क्राईब करा. आपण असे बिग बॉसच्या रिलेटेड व्हिडिओ घेऊन येत असतो. तर आपण सुरुवात करूया तेच त्या एक नंबरपासून.
100% भाऊ. तर जर वोटिंग लाईन चालू राहिल्या असत्या तर बरेचसे आपण बघतो की सर्वेनुसार जे हे आहे तर बघतो आपण की आता हे चार जे लोक नॉमिनेट झाले होते, अंकिता असेल, अभिजित असेल, वर्षाताई असेल आणि निकी असेल, तर ह्याच्यामध्ये बिग बॉसचा असा ट्विस्ट होता की बिग बॉसला ह्याच्या चारही सदस्यांना कोणालाच बाहेर काढायचं नव्हतं. बिग बॉसचं टार्गेट वेगळंच होतं. बिग बॉसचा टार्गेट होता आपला छोटा पुढारी म्हणजे घनश्याम. तर अभिजित सावंतांनी जसं तिथं जाऊन गेम पूर्ण चेंज केला, फिसकटवला आपण म्हणू शकतो नॉमिनेटच्या त्या टास्कमध्ये. त्याच्यामुळं हे झाले चार लोक नॉमिनेट ज्यांना घराच्या बाहेर काढायचंच नव्हतं. त्याच्यामुळं बिग बॉसनी काय केलं, वोटिंग लाईन बंद केली. पण वोटिंग लाईन बंद केली हा मुद्दा सगळ्यात महत्त्वाचा आहे. पण महाराष्ट्राच्या जनतेचा रोष जो होता हा रोष जर निघाला असता तर मग काय झालं असतं? मग त्या सदस्याला बिग बॉसनी घराच्या बाहेर काढलं असतं का? हे महाराष्ट्र विचारतोय. कारण असा विषय आहे की आपले एक नंबरला सर्वेनुसार असा विषय झाला होता तर आपली कोकण हार्टेड गर्ल म्हणजे आपली अंकिता प्रभू वालावलकर ही एक नंबरला होती. तिला जवळजवळ म्हणजे 66% लोकांची पसंती होती की बाबा हिला आपण सेफ करू शकतो, हिला आपण हे करू, घराच्या बाहेर काढू शकत नाही, हिचा गेम चांगला आहे किंवा हिचं बाकी गोष्टी घरामध्ये वावर वगैरे चांगला आहे किंवा ठीक आहे काही हे असेल आणि त्याच्यामुळं ती राहिली असती. दुसरा विषय असा आहे की अभिजित सावंत हे 2 नंबरला होते, कारण अभिजित सावंत देखील उत्तमरित्या खेळतात, हे चांगलं खेळतात, हे सगळ्यांना समजून घेतात. टीम बी असेल किंवा आता निकीबद्दल आपण बरोबर ते बघतोय, पण ते गेमचा भाग आहे, त्याच्यामुळं काय नाही. आता ते भाऊच्या धक्क्यावरती नक्की त्यांची प्रशंसा होती की त्यांना काय ओरडा भेटतोय की त्यांना धक्का भेटतोय ते बघायला आवडेलच. आणि 3 नंबरला जसं बऱ्याचशा लोकांचं होतं की वर्षाताई ह्या हप्त्यामध्ये इवेक्ट होणार जर वोटिंग लाईन चालू राहिल्या तर. नाही मित्रांनो, तुमचा आणि आपला सगळ्यांचाच अंदाज बरोबर होता. कारण त्याच्यामध्ये असा विषय होता की जी 4 नंबरला आपण म्हणतो की निकी तांबोळी, निकी तांबोळीचा घरात जसा वावर आहे, महाराष्ट्र तिला ॲक्सेप्ट करत नाही आहे, महाराष्ट्राला ती नको आहे शोमध्ये. ती महाराष्ट्राची जनता काय म्हणते, ही शोमध्ये नसेल तरी आम्ही पुढे घेऊन जाऊ शो, आम्ही शो बघू. तर त्यानुसार म्हणजे 3 नंबरला आपल्या वर्षाताई आणि 4 नंबरला निकी तांबोळी. त्याच्यामुळं बिग बॉसनी ही वोटिंग लाईन बंद ठेवली की काय काय कळत नाही आहे. म्हणजे बिग बॉस ह्या निकीला किती वाचवते, जनता वाचवत नाही आहे, म्हणजे बिग बॉस वाचवते, बिग बॉस मेकर्स वाचवतात आहेत. तुम्हाला काय वाटतं भाऊ त्याच्याबद्दल?
बरोबर आहे, बिग बॉस वाचवतोय आणि वारंवार वाचवत आलेले आहे. टीम एला वारंवार वाचवत आलेले आहे. त्याच्या आधी पण एक नॉमिनेशन प्रक्रिया होती, त्याच्यामध्ये पण घनश्यामला आणि टीम एला वाचवण्याचा प्रयत्न होता. आता कितपत वाचवत जाणार? पुढच्या नॉमिनेशनमध्ये जर का जान्हवी एलिमिनेट झाली, म्हणजे नॉमिनेट झाली किंवा वैभ्या नॉमिनेट झाला, तर त्यांना 100% जनता बाहेर काढणार आहे. पुन्हा एकदा तुम्ही वाचू नाही शकणार त्यांना. ते आम्हाला सवाल आहे बिग बॉसचा. जर का तुम्ही असंच प्रेक्षकांची जर का चेष्टा करणार असेल, प्रेक्षकांची जर का तुम्ही असंच हे करणार असेल, तर प्रेक्षक हा बिग बॉसवरती बहिष्कार टाकणार. आधीच तुमची TRP वरच्या लेवलला गेली होती. या आठवड्यात तुम्ही निकी आणि अरबाजचं जे दाखवून तुमच्या TRP जो खाली आणलेला आहे तो अजून तळागाळाला जाणार. मी तर म्हणतो सीझन 4 जो सगळ्यात कमी चालला होता त्याच्यापेक्षा पण तळागाळाला जाईल. त्या बिग बॉसने याची दक्षता घेतली पाहिजे, त्याच्या मेकर्सने, क्रिएटिव्ह टीमने, रितेश देशमुखने याची दक्षता घेतली पाहिजे. प्रेक्षकांना काय बघायला आवडेल, प्रेक्षकांना काय बघायचं आहे त्यांनी ते नक्कीच बघितलं पाहिजे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, तुम्ही नक्की खाली कमेंट करून सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.